पंढरपूरला पांडुरंग कसे आले? पुंडलिक हा एक तरुण मुलगा होता. सुरुवातीला तो स्वार्थी आणि दुष्ट स्वभावाचा होता. तो आपल्या आईवडिलांशी म्हणजे जनदेव आणि सत्यवती यांच्याशी अत्यंत वाईट वागत असे आणि त्यांना छळत असे. यामुळे त्याचे आईवडील खूप दुःखी असत. एकदा पुंडलिकाच्या त्रासाला कंटाळून त्याचे आईवडील तीर्थयात्रा करण्यासाठी काशीला जायला निघाले. आईवडिलांना काशीला जाताना पाहून पुंडलिकाला वाईट वाटले, पण त्याने त्यांना त्रास देणे थांबवले नाही. त्यांना पालखीतून घेऊन गेला, पण त्यांच्या सेवेची जबाबदारी न घेता तो फक्त पालखी वाहून नेणाऱ्या माणसांना मदत करत असे. तीर्थयात्रेच्या मार्गावर ते कुकुट ऋषींच्या आश्रमाजवळ पोहोचले. तिथे थकल्यामुळे पुंडलिक रात्री झोपला होता. मध्यरात्री त्याला एक अद्भुत दृश्य दिसले. स्वर्गातील तीन सुंदर स्त्रिया म्हणजेच गंगा, यमुना आणि सरस्वती आश्रमात आल्या. ऋषींच्या सेवेने त्यांचे हातपाय धुतले आणि त्यांची जागा स्वच्छ केली. सेवा झाल्यावर त्या स्त्रिया आश्रमातून बाहेर पडल्या तेव्हा त्या पवित्र आणि तेजस्वी दिसत होत्या. पुंडलिकाने त्यांना विचारले, तुम्ही कोण आहात आणि आश्रमात येण्यापूर्वी तुम्ही मलिन आणि आतून गेल्यावर शुद्ध कशा झाल्यात? त्या स्त्रियांनी उत्तर दिले, आम्ही पवित्र नद्या आहोत. जे लोक आमच्यात स्नान करतात ते त्यांची पापे आमच्यात सोडतात, त्यामुळे आम्ही मलिन होतो. पण या आश्रमातील कुकुट ऋषी आपल्या वृद्ध आईवडिलांची निस्सीम भक्तिभावाने सेवा करतात. त्यांच्या सेवेने आम्ही शुद्ध होतो. या घटनेने पुंडलिकाला खूप पश्चाताप झाला. त्याला मातृपितृसेवेचे महत्त्व समजले. त्याने त्वरित तीर्थयात्रा थांबवली आणि माघारी फिरला. माघारी आल्यावर तो आई आपल्या आईवडिलांच्या सेवेत पूर्णपणे लीन झाला. त्याने आईवडिलांना देव मानून त्यांची निस्सीम भक्ती आणि सेवा सुरू केली. पुंडलिकाच्या या अलौकिक मातृपितृभक्तीने भगवान विष्णू खूप प्रसन्न झाले. त्यांनी पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी पंढरपूरमधील त्याच्या झोपडीत स्वतः आले. जेव्हा विष्णू पुंडलिकाच्या दारात आले तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांच्या सेवेत मग्न होता. आईवडिलांना त्रास होऊ नये म्हणून पुंडलिकाने भगवान विष्णूंना थांबायला सांगितले आणि जवळ पडलेली एक वीट त्यांच्या दिशेने सरकवली. देवा, तुम्ही थोडा वेळ या विटेवर उभे राहा. मी माझ्या आईवडिलांची सेवा पूर्ण करतो आणि मग तुमच्याकडे येतो, असे पुंडलिक म्हणाला. पुंडलिकाच्या निस्सीम भक्तीमुळे आणि आईवडिलांना दिलेले महत्त्व पाहून विष्णू खूप आनंदी झाले. त्यांनी पुंडलिकाच्या आज्ञेचे पालन केले आणि कमरेवर हात ठेवून त्या विटेवर उभे राहिले.
आणि पुंडलिकाची वाट पाहत राहिले. आईवडिलांची सेवा झाल्यावर पुंडलिकाने विष्णूंचे दर्शन घेतले. विष्णूंनी पुंडलिकाला वरदान मागायला सांगितले. तेव्हा पुंडलिकाने नम्रपणे सांगितले की तुम्ही याच ठिकाणी याच विटेवर युगानुयुगे भक्तांना दर्शन देण्यासाठी उभे राहावे. पुंडलिकाच्या इच्छेनुसार विष्णूंनी तिथे स्थायिक होण्याचे ठरवले आणि तेव्हापासून ते विठोबा या नावाने ओळखले जातात आणि ते आजही त्याच विटेवर उभे आहेत. या कथेचा संदेश: मातृपितृभक्ती हे सर्वात मोठे तीर्थ आहे. आईवडिलांची सेवा ही कोणत्याही पूजेपेक्षा किंवा तीर्थयात्रेपेक्षा श्रेष्ठ आहे. विठोबा हे विटेवर उभे असलेले देव आहेत. विटेवर उभे राहून त्यांनी पुंडलिकाच्या आज्ञेचे पालन केले, ज्यामुळे त्यांना भक्तवत्सल देव म्हणून ओळखले जाते. याच कारणामुळे पंढरपूरला दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते.